C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
नगराध्यक्ष पदाची उमेदवारीसाठी पंडितराव देशमुख यांचा डोअर टू डोअर भेटीवर भर. Chikhli नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाकरता अद्यापपर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाने आपले नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची घोषणा केली नसली तरी भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार पंडितराव देशमुख यांनी मात्र आपल्या परीने निवडणूक प्रचार सुरू केला असून डोअर टू डोअर भेटीवर मागील काही दिवसांपासून भर दिल्याचे दिसून येते. त्यानंतर त्यांनी शहरातील विविध भागातील मतदारांच्या भेटीभेटी घेऊन आपल्या उमेदवारीचा दावा प्रबळ केला. या प्रसंगी मतदारांनी देखील पंडितराव देशमुख यांच्या निष्ठेचे फळ त्यांना मिळायलाच हवे अशी भावना व्यक्त केली. C C N news, Chikhli, Buldhana.
नमस्कार. गेल्या सात आठ वर्षापासून आमदार shwetatai mahale यांनी जे सक्रिय काम केलं, भरभरून काम केलं, त्याची ग्वाही ही सर्व जनता पाहतच आहे. त्यामध्ये आमचे मित्र पंडितदादा देशमुख यावर्षी नगराध्यक्ष पदाकरता आग्रही आहे आणि त्यांना जनतेची सुद्धा मागणी आहे, तरी त्यांना shwetatai mahale यांनी तिकीट द्यावं आणि त्यांना पुढील आपल्या सेवेमध्ये आणि जनतेच्या सेवेमध्ये सामावून घ्यावं.
राजकीय दृष्ट्या संपूर्ण महाराष्ट्रात आज निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाचे एकूण एक उमेदवार आपली दावेदारी या ठिकाणी करत असते, परंतु सर्वात महत्त्वाचं, पक्ष ज्यावेळेस एखादा उमेदवार देतो तर जनतेने त्याच्या विश्वासावर त्याच्या मागे भरभक्कमपणे उभं राहायचं असतं. अशातच आपले पंडितदादा देशमुख चिखलीच्या कान्याकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले एक सर्वश्रुत परिचित असं व्यक्तिमत्व या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून त्यांचा उमेदवारी अर्ज त्यांनी उमेदवारी आपली त्या ठिकाणी मागितलेली आहे. पक्ष ज्याप्रमाणे त्यांच्यावर दृष्टी ठेवेल, पक्ष न्याय देईल हे नक्कीच आहे, परंतु जनतेनेही आजपर्यंतच्या दादाच्या कामाच्या इतिहासाची रूप रूपरेषा बघून जनतेने त्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे राहायचं आहे आणि जनता ते राहीलच. तसेच आज Chikhli शहरामध्ये आमदार सौ shwetatai mahale पाटील यांनी जे कामं केलेले आहेत त्या कामाचा एक मोठा ठसा घेऊन भारतीय जनता पक्ष Chikhli शहरामध्ये परत निवडणुकीला सामोरे जात आहे.
Chikhli मतदारसंघाच्या आमदार सौ shwetatai mahale यांनी आपल्या चिखलीचा तालुक्याचा भरपूर विकास केला आणि त्याच विकासाच्या दृष्टिकोनातून आमचे दादा पंडित दादा देशमुख यांनीही त्यांच्या पायावर पाय ठेवून चांगला विकास केला आणि अडीअडचणी असो कोणी असो त्यांच्या ते कधीही सोडवता, कधी कोणाला नाराज करत नाही, कधी त्यांच्याकडे कोणी गेलं तर ते त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. त्याच्यामुळं ते पंडित दादा यांना नगराध्यक्षासाठी तिकीट मिळायला पाहिजे ही सर्वसामान्य जनतेची आणि लोकांची इच्छा आहे. त्याच्यामुळं पंडित दादा यांना नगराध्यक्ष पदाचे तिकीट कन्फर्म द्यायला पाहिजे ताईंनी बिन, कारण त्याची दखल ताईंनी स्वतः घ्यावी, कारण ते त्यांचा विकास दृष्टिकोन पाहता वार्डातले कामं असो कोणतेही कामं असो त्यांनी आमच्या कधी आम्हाला नाही म्हणलं नाही. नालीचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, पूर्ण आमचे प्रश्न सोडवले. त्याच्यामुळं दादा यांना तिकीट मिळालंच पाहिजे नगराध्यक्ष पदाचं. यांची हे आमची लोकांची इच्छा आहे, भरपूर लोकांचं मत आहे की बा दादालाच तिकीट भेटायला पाहिजे, कारण दादाच विकास कामं करू शकता, कारण दादा जवळचे आपल्या हक्काचे माणसं आहे आणि हक्काच्या माणसाच्या हिशोबाने आपण त्यांना केव्हाही कोणतेही काम असलं तर अडीअडचणी ते आपलं कधीही काम करता. त्याच्यामुळं दादा यांना नगराध्यक्ष पदाचं तिकीट मिळालं पाहिजे.